नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण पाहत आहे तळजा टेकडी. जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा. तळजाई टेकडी ही Pune सातारा रोडला सहकारनगरच्या जवळ आहे. स्वारगेटपासून साधारणतः 5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. पण तळजाई टेकडीला येताना स्वतःचे वाहन गरजेचं आहे. तिथं पब्लिक ट्रान्सपोर्ट नाही आहे. तळजाई टेकडीचं नाव हे तळजाई मातेच्या मंदिर, मातेच्या नावाने तळजाई टेकडीला दिलं. त्या तळजाई टेकडीच्या येथे महाराष्ट्र सरकारचे वन उद्यान आहेत. हे वन उद्यानाचं टायमिंग सकाळी पहाटे 5 ते 10 आणि संध्याकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत आहे. तिथे सकाळी वॉकिंगला लोक फिरण्यासाठी येतात. तळजाई टेकडी ही झाडांनी पूर्ण समृद्ध आहे. इथं पुण्याचं ऑक्सिजन फुफ्फुस पण म्हणतात शहरा तळजाई टेकडीला. आणि तळजाई टेकडीला पावसाळ्यामध्ये खूप ट्रॅकिंग करण्यासारखी जागा पण आहे. इथं बांबूचे पण उद्यान आहे. आतमध्ये बांबूचे खूप लागवड केलेली आहे. इथे आपण हे बांबूचे बघू शकता. तळजाई टेकडीमध्ये साप, मोर, ससे हे आपल्याला प्राणी पाहण्यास मिळतात. तळजाई टेकडीमध्ये असे बांबूची घरं पण तयार केलेली आहे. तिथे आपण बसून फोटो शूटिंग काढू शकतो. त्यामुळं आपल्याला तळजाई टेकडीला आपण एकदा व्हिजिट द्यावी. तळजाई टेकडीमध्ये च्या बाहेर एक फूड पार्क पण आहे. तिथं तुम्ही आपण स्विमिंग पूल पण आहे, फूड पार्क पण आहे आणि लहान मुलांसाठी खेळण्यासाठी जागा पण आहे. तर मित्रांनो, तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे लाईक कमेंट्स करा आणि व्हिडिओ जर आवडला तर पुढे शेअर करा आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.